सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस आहे. तर श्री गणेशासंबंधी काही उपासना आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. गणेश उपासना विविध प्रकाराने केली जाते. साधकांची उपासना जशी जशी वाढत जाईल तसतशी त्याला प्रचिती येऊ लागते आणि पुढच्या पुढच्या अनुभूती येतात. संकटनाशनासाठी कुणी श्री गणेश उपासनाची कास धरतो, कुणी मनोकामनापूर्तीसाठी, तर काही मनशांतीसाठी किंवा विशिष्ट हेतू किंवा इप्सित साध्य करण्यासाठी गणेशाची साधना करतात. मात्र साधकांमध्ये चिकाटी, संयम, श्रद्धा आणि निष्ठा या गुणांची आवश्यकता असते. तर श्री गणेशासंबंधी काही उपासना आपण बघूयात. पहिली उपासना, सलग 21 दिवस गणपती मंदिरात जाऊन मनोभावे श्री गणरायाचे श्रद्धा आणि भक्तिपूर्वक दर्शन घेणे. दुसऱ्या प्रकारची उपासना अशा प्रकारे आहे. नियमित गणपती मंदिरात जाऊन श्री गणपतीला 21 प्रदक्षिणा घालाव्या. प्रदक्षिणा अशाप्रमाणे आहे. नियमित श्री गणेश अर्थवर्षाची 21 आवर्तने करणे. आवर्तने करतानाच श्री गणेश मूर्तीवर सोवळ्याने अभिषेक करणे. चौथी उपासना अशा प्रकारे आहे. श्री गणेशाला दुर्वा अर्पण केल्याविना अन्नग्रहण न करणे. पाचवी उपासना अशा प्रकारे आहे. नियमित नारदकृत संकटनाशन स्तोत्राचा पाठ करणे. सहावी उपासना, गणेश गीता याचा नियमित एक पाठ करणे. सातवी उपासना, नियमित पार्थिव गणेशाची पूजा करणे. आठवी उपासना, 21, 48 आणि 121 दिवस गजाननाचा विशिष्ट जप करणे. श्री गणेशाचा जप केल्याने ग्रहपीडा किंवा ग्रहदोष दूर होतो. नवी उपासना, ओम श्रीम ह्रीं क्लीं ग्लौम गं गणपतये वर वरद सर्व जनम मे वशमानाय स्वाहा हा संकट निवारण मंत्र म्हणावा. दहावी उपासना अशा प्रकारे आहे. मंदार वृक्षाची 21 वर्ष पूजा केल्यास मंदार वृक्षात आपोआपच श्री गणेशाची मूर्ती प्रकटते. 11वी उपासना अशी आहे. संकट निवारणार्थ 42 मंगळवाराचे व्रत करावे. दिवसभर उपवास करावा. श्री गणेशाला तांबूस फळ, गूळ, तांबडे फूल, तांब्याचे पैसे, मसुराची डाळ, तांबडी सुपारी आणि नारळ इत्यादी वस्तू वाहाव्यात. गोडाचा शिरा खाऊन उपवास सोडावा. इतर काहीही खाऊ नये. 42 मंगळवार पूर्ण झाल्यावर सत्यविनायक करावा. यापैकी कोणतीही एक उपासना नित्यनेमाने केल्याने भगवान श्री गणेशाचा कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतो. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.